ओम श्री. आज भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. महालक्ष्मी आहे नमः. मस्तपैकी दिवा लावलेला आहे बघा. चला, आता आज भाऊबीजेचा दिवस आहे आणि भाऊ बहीण भावाला ओवाळणार असा क्षण आजचा दिवसाचा आहे. आज तारीख आहे तेवीस. चला, आता बघूया, हा क्षण आता आलेला आहे आजचा.
बाबू झोपला वाटतं.
चला, आता ओवाळणी. भाऊबीज, भाऊबीजचा लास्टचा दिवस, दिवाळी खतम.
कुठेच नाही ना.
चला, भाऊ बहीण भेट देते साडी मागून. चला, आता बहिणी करून पण भेट रिटर्न लगेच. चला, भाऊबीजेच्या पुन्हा पुन्हा शुभेच्छा.
फोटो काढला का?
या साड्या. चला, माझी गलती नाही बेटा, ते गेले, तो आगाला बसला तर त्याचा वास आला ना म्हणून. चला, आता आज भाऊबीजचा दिवस आहे, मस्त आनंदाचा दिवस आहे आणि भाऊबीजच्या तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि तुमची पण भाऊबीज चांगली सुखानंदाने व्हावी ही माझी एकविरा आई चरणी प्रार्थना.
मग मी काय
गुड मॉर्निंग.
हो खोट्या.
ही बघा.
हो, ती काय तुझी दिली का पप्पांनी दिली? हो, मग विचार पप्पांना कोणी दिली.
काय?
मी तुला बोलतो स्कूटी दिली ना बोलतो घेऊन.
चला, आता बघा, बहीण भावाला ओवाळते मस्तपैकी.
मस्त आहे.
रेड रेड दिसता रे तुम्ही भारी. चला, जय योगेश्वर.
गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी गणपती डेकोरेशनला झाड बनवला होता बघा. हा, कुठे गेल त्या? हा ग, मग पप्पा हॅलो ना. हे मा बहीण भावाला ओवाळते बघा कसा मस्त पैकी. चला, एकदम फर्स्ट क्लास मध्ये. अरे हो, एव- एवढी गाई कशी? थांब, तो गोर नाही करणार, थोडासा साखर बदल त्याला. इकडे बघा.
अजून जवळ थोडी पुढे जा ना.
त्याचा बघ ना बा.
उभा या मग.
थांबा एक मिनिट, घरी वाटते.
ए, ती- आरती ठेव आरती. हा, मग दीदीला दीदीच्या पाया पड.
पाया पाया कोण पडेल?
हा, ते वरती आता दीदीच्या पाया पड.
आबा बाबा.
ए, धर, धर, धर.
आता बघा, चला, गिफ्ट गिफ्ट दिलेले आहे.
हा, इकडे बघ.
ते दीदीची भाऊबीज झालेली आहे ना रे बाबू? मस्तपैकी. चला, वरती जाऊ चला.
जाम मस्ती करते.
बघा मस्तपैकी. मग गोलमॅन्ड आहे.
आलं ना.
मग काकी कशी आहे? मस्त ना?
वाटतंय.
तेच भाई काय बोलतो आता? मस्तपैकी भाऊ बहीण ओवाळणे होते. आज भाऊबीजचा दिवस आहे.
अंकल थांबा.
नाही घे, असू दे, घे. तिकडे बघते का इकडे बघते?
मम्मी, अजून कोणीच नाही गेली.
आरती केली नाही ना?
बाई करत होता ना म्हणून.
मग थांब ना, अजून केली नाही ना, करतो थांब.
सगळ्या
मम्मी पण मम्मी आम्ही पडलो. हा, तुम्ही दोघी साईड.
पडला त्यांच्या मला पळवला पहिल्या.
पलालू जे.
अरे बा.
दोघे.
आता आई वापस येते. आई, तू मम्मी संच्या जवळ जाणं, बस लवकर. अरे माझे नको पडू, तुझे पडत.
आता पैसे नाही दिले दीदीचे.
इकडे इकडे पाया नाही पडला. अरे ये दीदी, अरे ये दी-
बस चल बस.
ये दीदीचे.
हे तुमचा फोटो काढायला ब्लर येत.
हा, हे घे. पैसे दे, पैसे दे दे. हे दीदीला दे, या दीदीला दे.
ए, तुझे पैसे पकडे.
दीदीला दे.
नाही जास्त आले का?
नको जय, नाही नाही, रिटर्न नाही देवाचा.
हे दे, हे दे, हे दे दीदीला.
बाबू आता यो यो.
अरे रिटर्न नाही देवाचा.
या दीदीला, या दीदीला. हा.
ए या तुमचा दोघींचा फोटो एकदम. बाबा ये बोलते तुला बघ.
चल ये होती.
चौऱ्या मर.
तू आवऱ्या भाऊबीज केले तर कपाळात टिकली पण ठेवली ना तुम्ही.
आता आंघोळ करून आल्या मी.
ती टिकली कशी राहील कपालाला?
आता गावात गेलो ती माझी थोडी बाबी बाबूची आहे.
हा बाबू संजी.
त्यांच्या कशी काय टिकली राहील?
नाही पण कशा केलं शाळेत.
नाही, मी आंघोळ केली. आंघोळ संध्याकाळी केल्याशिवाय नाही.
पेढा घे जरासा.
हात लाव. या तिकडे बघ.
हा, गार लागली ना.
देनच फोटो का?
काढले.
ओ.
ए बसून का बाबा? ए बाबू बस. आईला बाबूच्या पटकन ये. दीदी पटकन या.
जरा माशी कंची एक ले.
बाबू इकडं बघ.
दीदूला बघ.
कसे फिरवते आरती जोर.
गॅस कुठे गेला?
हे टिक्की लाव बाबूच्या.
हे बघ, टिक्की लाव, टिक्की लाव. कशी टिक्की लावते तू?
हम्म.
पेढा भरवायचा.
बाबू बाजूला.
चावल पे तुझे नको लावू.
थांबे मग आता.
बरं झालं.
नको रे, उपास होती का ना आणली?
बरं.
शाकाहारी आहे ना ती?
ती म्हणते चावलाची उपास आहे.
उपास का? मटण आणले.
बाप्पा कर दीदीचे.
बापू बोला शाकाहारी मी खाणार नाही, मटण आणला.
बाप्पा
मग आता नाटकं करते.
अरे बाप्पा.
ए अरे नको जे गणाला.
नाही तो बाप्पा करते.
जाया जाया का
जाला जाला.
दीदूला दे.
जाया.
जाया जाया.
उभे राहा, उभे राहा, इथं फोटो काढू, उभे राहा.
जाया सांगते जाया.
चला जाया. काय दीदी, काय बोलते?
ये दीदूला दे दीदू.
घे बघ काही बाबा कॅडबरी आणली तुला, घे लवकर घे.
इकडे बघा. दे आजा. पहिले बघ. दे दीदूला दे.
कुठली कॅडबरी आणली बघ तू.
इकडे बघ.
काढा कॅन्डी मध्ये बाबूला दे. ठेवा ठेवा लागेल ते.
अरे तो बी पैसे
ये घे, ये बाई, ये घे.
घे बाबूला दे. घे घे बाबूला दे.
तो बी पैसे भरी नाही.
बाबूला दे.
हम्म.
काढा पटकन.
अरे मी पैसे वाटत टाकलंच नाही ना?
हा.
पैसे टाकले का मी?
आरती नाही पैसे नाही ना केलं.
ए इकडे बघ.
ती बाटली नको दाखवू करायची.
नाही.
बाटली
नाही, बाटली आलीच नाही.
हा, नाचा नाचा.
यांना पाखरांचे जरा बाजूला.
पैसे मागतात का काय?
या इकडे या.
इकडे या.
ए
अरे अरे.
बाबू या इकडे.
एक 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 काढून देस.
ती तांदूळ
चावूल खल ती.
ही लावायला चालले.
तुला जावं.
ती बघ, त्याला देता देता ती खाते.
ए! त्याच्या तोंडाला अशी लावते ना, मग तोंड खाते.
ए ये ये.
ये ना असं साईडला उभी कर ना.
तांदूळ घेता.
ते साईडला उभी कर.
हा, त्या साईडला उभी कर ये.
चुंबरी पडली.
थांब थांब.
अरे अरे अरे
या साईड
पाच दादा.
बाबा हो.
ते हात बी लावून
पैसे तांदळाची कमी थांब थांब थांब.
धर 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 धर. ही घे पिशवी. आरती ठेव दे दीदी.
थांब थांब थांब.
थांब जरा थांब.
वाव वाव.
थांबा, एक फोटो करता.
तिला आरती करते.
थांबा एक मिनिट.
असं मजा येते.
ये घे.
आवाज येतोय ना.
ते जा रे, उभे राहा. ए चिल्ली पिल्ली नाही का?
त्यांचं तसंच जे जशी नाचतील तशी. ए दिदे.
ए आई, तू उभी राहा.
चला आता बघा.
एक मिनिट ये. दिदू.
ए तिकडे रे, ए जा रे, तू जा ना, ती जे येईल मग. ये दीदी, हा ये.
पण घे.
ए पांडू, एक मिनिट, फोटो नाही घेतला आता तुमचा.
ये ना इथे, ये इथे ये.
Suffer from a particularly
झालं.
चला.
severe form of toxic masculinity.
Photo बरोबर कडून यांचं फोटो.
हा, मोबाईल मध्ये.
अरे हे घे ना, नाही तर जाम मार खाशील आता. नाही.
तुला गोड खायला काहीतरी. झाला उठून झाला.
आता बघा, पाडव्याच्या दिवशी बाबूला ओवाळणी चालू आहे.
बस.